मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सकाळी पहाटे मंदिरामध्ये दत्तगुरूंची आरती सुरू असते, तर दुसरीकडे आता मीरा आणि तिचे आई वडील हे तिघेही मिळून मंदिराकडे येत असतात. त्यांचं फुलांचं दुकान असतं. दुकानाजवळ आल्यानंतर आता मीरा बल्ब लावते आणि मग नंतर आरतीचा आवाज तिच्या कानावर घुमतो, तेव्हा ती देखील लांबूनच आता दत्तगुरूंचं दर्शन घेते. तर ती तिच्या कामामध्ये व्यस्त असते. आता उजाडल्यानंतर मंदिरामध्ये गर्दी व्हायला सुरुवात होते. सर्वजण आता दर्शनासाठी येत असतात. नंतर मीराच्या बाबांचं शेजारीच आता उसाचं गुऱ्हाळ असतं, तेव्हा त्या गुऱ्हाळावर मीरा आणि ते बाबा काम करत असतात. तिचे बाबा तिला विचारतात, मीरा दिवसभर तुझी दमछाक होत असेल ना, कारण दोन्हीही दुकानावर काम करणं एवढं सोपं नाही आहे. त्यावेळी मीरा म्हणते, हे तर सुख आहे ना बाबा, सकाळी सकाळी देवाची काकड आरती कानावर पडणं, त्याचबरोबर नंतर आपण दर्शन घेणं आणि इथे फुलांच्या स्टॉलवर काम करणं, दिवसभर ही ताजी ताजी फुलं पाहणं, लोकांना देणं, त्याचबरोबर इथे उसाच्या गुऱ्हाळावर काम करणं हे मला खूप आवडतं आणि हेच माझं सुख आहे असं म्हणायचं. आणि कामसुद्धा कसं अगदी निवांत आहे. तेव्हा तिचे बाबा म्हणतात, निवांत? लक्ष्मी, तू ऐकलंस का, ही तुझी मुलगी काय म्हणते, निवांत म्हणते, पण असं निवांत चालल्यावर हिने लग्न कधी करायचं मग? त्यावेळी मीरा म्हणते, मी काही आत्ता इतक्यामध्ये लग्न वगैरे करायची नाही, कारण राज आणि मधूची शिक्षणसुद्धा व्हायची आहेत, लग्नाचा विषयच तुम्ही आता सोडून द्या. तेव्हा तिचे बाबा म्हणतात, तू काही पण म्हण मीरा, पण मी तुझा बाप आहे, त्यामुळे मला तुझी काळजी असणारच ना. तुझ्यासाठी असा पोरगा सापडतो ना की तुझं आयुष्यच बदलून जाईल. तेवढ्यातच लक्ष्मी तेथे हार घेऊन येते आणि म्हणते, तुमच्या बापलेकीचं सुरू झालं का? रोज तुमचं हेच सुरू असतं ना, तुम्ही म्हणता की हिचं लग्न करून टाकायचं आणि मीरा म्हणते की मला लग्नच करायचं नाही. असं म्हणून ती मीराला म्हणते, आता हे हार तू नेऊन दे, कारण देवळामध्ये लग्न खोळंबलंय, तुझ्या हातूनच गुरुजींना हार पाहिजे असं ते म्हणतायत, तुझ्या हारांशिवाय कुणाचं लग्न कधी या मंदिरामध्ये पार पाडलंय का, असंही ती मीराला म्हणते. मंदिरामध्ये सामुदायिक विवाह सोहळा सुरू असतो. गुरुजी मीरा पटकन तेथे जाते. गुरुजी देखील मीराला ए असं म्हणतात. मीरा आता नवरा नवरीच्या हातात हार देते आणि म्हणते, तुमच्या दोघांचंही अभिनंदन. दोघेही एकमेकांच्या गळ्यात आता हार घालतात. मीराला खूप आनंद झालेला असतो. ती आता पुढे जाऊन प्रत्येक जोडप्याला हार देत असते. त्यानंतर गुरुजी आता मीराचा हा उत्साह पाहतात आणि म्हणतात, मीरा याच मांडवात तू कधी लग्न करते ना असं मला झालंय. त्यावेळी ती म्हणते, गुरुजी अहो मला लग्नच नाही करायचं आणि तशीही अजून मी लहान आहे. त्यानंतर दुसरे गुरुजी म्हणतात की देवाच्या साक्षीने इथेच तुझं लग्न होणार आहे आणि देवाच्या मनात जर असेल ना तर मग तुझ्याही गळ्यात नक्कीच लवकरात लवकर हार पडेल बघ. तर गुरुजी विचारतात की काय गं, तुझ्या आईला मी 2 डझन आबोलीचे गजरे सांगितले होते, तयार झालेत का? तेव्हा ती म्हणते की हो आहेत, मी लगेच घेऊन येते.
असं म्हणून ती तेथून जाते. मीरा जात असताना तिच्या अंगावर देखील आता ते अक्षता पडतात, फुलं पडतात, तेव्हा तिला ते पाहून खूप भारी वाटतं. इकडे आता मीराचे बाबा हे गुऱ्हाळावर असतात, तर तिची आई त्यांच्या स्टॉलवर असते. तेवढ्यातच एक काकी तेथे येतात, त्या मोठ्या गाडीतून आलेल्या असतात. त्या मीराला आवाज देऊन म्हणतात की मोगऱ्याचे 2 डझन गजरे आणि काही चाफ्याची फुलं, सुट्टे पैसे आहेत ना? लक्ष्मी हो असं म्हणते. इकडे मीरा ही ज्या जोडप्यांचे विवाह झालेले असतात त्या जोडप्यांसाठी देवाकडे प्रार्थना करते की या जोडप्यांचं सर्व काही अगदी चांगलं होऊ देत. दुसरीकडे त्या काकू असतात, त्या लक्ष्मीवर जोरात ओरडून म्हणतात, अगं दे ना पटकन मोगऱ्याचे गजरे आणि चाफ्याची फुलं. तेव्हा लक्ष्मी म्हणते की हो देतच आहे, माझी मुलगी येऊ द्या, मी देते लगेच. आता तितक्यातच मीरा तेथे येते, तर तिची आई तिच्या हातात गजरे देते. तेव्हा मीरा म्हणते, थांब मी दादाकडून बोहणीचे पैसे घेऊन येते, असं म्हणून ती तिच्या बाबांकडून बोहणीचे पैसे आता घेऊन येते. तेव्हा पटकन ते पैसे तिच्या आईच्या हातात देते, तर तिची आई ते पैसे देवासमोर ठेवते आणि अगोदर मीराला एक गजरा केसांमध्ये माळण्यासाठी देते आणि मग नंतरच त्या काकींसाठी ती मोगऱ्याचे गजरे आणि चाफ्याची फुलं देते. तेव्हा त्या काकी हा सर्व प्रकार पाहत असतात. त्यावेळी आता त्या लक्ष्मीला विचारतात, काय गं तुझे झाले का सर्व सोपस्कार? लक्ष्मी म्हणते, सॉरी हा ताई, अहो ही माझी मुलगी मीरा, हिच्या हातून जर बोनी झाली ना तर खूप चांगला खप होतो, त्यामुळेच मी तिच्यासाठी थांबले होते. त्यावेळी त्या काकू म्हणतात, अगं तसं असतं तर मग अशी रस्त्यावर फुलं विकण्याची वेळ आलीच नसती गं. तुझी मुलगी जर तू म्हणतीये ना की लक्ष्मीच्या पावलांनी आली आहे, तर मग तुझ्याकडे गाडी, बंगला आणि एसीच्या दुकानात तू बसली अस म्हणे लक्ष्मी. असं म्हणून ती आता लक्ष्मीला पैसे देते आणि इथून जाते. तेव्हा लक्ष्मी आणि मीराला खूप वाईट वाटतं. त्यावेळी लक्ष्मी आता उदास असते. तेव्हा मीरा म्हणते, अगं आई तू असं सर्वांना सांगू नकोस की मी लकी आहे तुझ्यासाठी, मग लोक जळतील की माझ्यावर आणि तुझ्यावर सुद्धा. असं म्हणून ती एक फुलांचा गजरा आणते आणि तिच्या केसांमध्ये माळते आणि तिच्यासमोर बाबांना दाखवते, बाबा पहा बरं आई कशी दिसतीये, बाबा तिकडून खूप सुंदर दिसतीये असं सांगतात. तेव्हा तिची आई खूप लाजते. त्यानंतर मधू आणि राज, मीराचे भाऊ बहीण हे तेथे येतात. तेव्हा राज हा एक छान अशी बाईक पाहून लगेच तिकडे जातो आणि म्हणतो, तायडे बघ ना किती छान बाईक आहे. मधू म्हणते, कुणाच्याही गाडीवर असं बसायचं नाही. तो म्हणतो की जर कॉलेजमध्ये अशी बाईक असली त्यांमध्ये खूप भाव वाढतो. तर मधू म्हणते, अभ्यासात हुशार असला ना तरीही आपला भाव जास्तच असतो. त्यावेळी राज गप्प बस ताईची चमची असं म्हणून त्या दोघांमध्ये खूप वाद होतात. तर मीरा सर्वांना गप्प करते. त्यानंतर राज आणि मधू मीराकडे पैसे मागतात, तर मीरा त्यांना पैसे देऊन टाकते. तेव्हा तिचे बाबा म्हणतात, ज्या स्कूटरमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी मी ते पैसे तुला दिले होते, तू त्यांना का देतेस?
तेव्हा मीरा म्हणते राहू द्यात. तर दुसरीकडे आता सत्याची एंट्री होत असते. सत्या हा गाडीतून मंदिराकडे येत असतो. त्यावेळी मीरा आता इकडून चार रसाचे ग्लास घेऊन गुराळावरून दुसरीकडे चाललेली असते. जवळ आल्यानंतर सत्या पटकन ती गाडी थांबवतो. मीरा त्याच्या जवळून आता चाललेली असते. सत्याचा आता जोरातच तिला धक्का लागतो, ती खाली पडणार असते. उसाचा रससुद्धा आता तो ग्लासमधून सांडणार असतो. तेवढ्यातच आता सत्या तिचा हात पकडतो. आता सत्याची झालेली ही एंट्री पाहून सर्वांनाच जरा धक्का बसतो. सत्या आणि मीरा हे दोघेही एकमेकांकडे खूप वेळ पाहत राहतात. तर तिच्या आईबाबांना आता आश्चर्याचा धक्काच बसतो की मीरा पडता पडता वाचली. त्यानंतर सत्याचा मित्र आवाज देतो की दादा इथे लग्न चाललंय. तेव्हा सत्या पटकन मीराचा हात सोडतो आणि मंदिरामध्ये धावतच जातो. त्यावेळी मीरा म्हणते ए तुझ्याकडे पाहू का आता? तर तिचे बाबा तिला शांत करतात आणि तुला काही लागलं तर नाही ना असं विचारतात. आता लग्न मंडपामध्ये नवरी मुलगी असते ती दिनेश म्हणजे तिचं लग्न ज्या मुलाबरोबर झालेलं असतं त्याला म्हणते की सत्यादादा आलाय आता असं म्हणून ते दोघेही खूप घाबरतात. त्यावेळी आता दिनेशचे जे मित्र असतात ते आणि सत्या हे दोघेही एकमेकांकडे खूप रागात पाहतात. सत्या आता त्याच्या मित्रांची चांगलीच धुलाई करतो, त्यांना चांगलं बदडून काढतो. त्यानंतर जो नवरा मुलगा असतो तो दिनेश, त्याचीही सत्या चांगलीच धुलाई करतो, त्याला चांगला बदडून काढतो. तो आता लगेच तेथून पळून जाण्याचा प्रयत्न करतो. तर ती नवरी मुलगी सारखी दिनेशला आवाज देत असते. मीरा आणि तिच्या घरचे सुद्धा तेथे चालले हा प्रकार पाहण्यासाठी तेथे आलेले असतात. तर सत्या आता त्या नवऱ्या मुलीचा हात पकडतो आणि तिला म्हणतो की घरी चल अगोदर. तेव्हा मीरा म्हणते ए तू कोण आहेस रे आणि हिला कुठे घेऊन चालला आहेस? तर ती दिनेशला आवाज देत असते पण दिनेश तिथून पळालेला असतो. सत्या आता गुरुजींना म्हणतो गुरुजी मला माफ करा असं म्हणून तो आता मंदिरात जाऊन दर्शन घेतो. नंतर त्या मुलीला घेऊन तो बाहेर येतो. तिच्या हातात असणारा आता तो हार घेतो आणि मागे टाकतो. तो थेट आता मीराच्या गळ्यात जाऊनच पडतो. तर सत्या आता मनीला त्याच्या गाडीत बसवतो आणि तिच्या घराकडे घेऊन चाललेला असतो. त्यावेळी आता मीरा म्हणते याची ना पोलीस कंप्लेंटच करायला हवं. तेव्हा एकतर्फी प्रेमाचं काहीतरी जुगाड दिसतंय असं तेथे माणसं म्हणत असतात. तर आता मीरा लगेच पोलीस स्टेशनमध्ये जायला निघते. इकडे मनी असते, तिला घरी घेऊन आता सत्या येतो. तेव्हा तिचे आई वडील आता तिच्याकडे पाहतच राहतात. मनी म्हणते की सत्या तुझं हे काय चाललंय, माझं दिनेशवर मनापासून प्रेम आहे, तू मला इथे का घेऊन आलास? तेव्हा सत्या रागातच म्हणतो तू आईवडिलांना दुखवून लग्न करणार होतीस, तू घरातून पळून गेली होतीस आणि आईवडिलांना दुखवलं तर सत्याला राग येतोच असा तो डायलॉग म्हणतो आणि मनीला म्हणतो की आता इथेच राहायचं. तेव्हा तिच्या आईवडिलांना आनंद होतो, त्यांचे डोळे आनंदाने पाणवतात. तेव्हा सत्या म्हणतो तुम्ही काळजी करू नका, हा सत्या आहे ना, सगळं काही ठीक करेल. त्यानंतर मनी खूप आगाऊपणा करत असते. सत्या पुढे जातो आणि तिच्यावर हात उचलणार असतो. त्यावेळी मनीचे बाबा म्हणतात नको सत्या प्लीज.
तेव्हा मनी खूप कॉन्फिडंटली सांगत असते की खरंच दिनेश आणि मी एकमेकांवर खूप प्रेम करत होतो. त्यावेळी सत्या म्हणतो, नो राडा नो गुंडागर्दी, आता मी तुला एक दाखवतो त्यावर तुला विश्वास ठेवावा लागेल असं म्हणून तो दिनेशचं पहिलं लग्न झालं आहे आणि त्याच्या हॅप्पी फॅमिलीचा तो फोटो दाखवतो. तेव्हा मनीला अजूनही त्यावर विश्वास नसतो, पण ती मोबाईल हातात घेऊन अजून त्याचे फोटो पाहते. तेव्हा मनीलाही धक्का बसतो, ती खूप रडत असते. तर मनीचे बाबा असतात ते म्हणतात, सत्या तू देव माणूस आहे, देवासारखा धावून आलास. दुसरीकडे मीरा आणि तिचे बाबा सत्याविरोधात पोलीस कंप्लेंट करतात. पोलिसांना अशी कंप्लेंट देतात की सत्या हा भर लग्न मांडवातून नवरीलाच घेऊन पळाला. तो बिचाऱ्या नवरदेवाला एवढी मारहाण केली ना की तोही पळूनच गेला. आता दिनेशचं खरं रूप हे मनीसमोर आलेलं असतं, त्यामुळे ती सत्याला म्हणते, सत्या खरंच तू मला वाचवलंस. तेव्हा तो म्हणतो, हो सत्या नेहमी तुझ्या मदतीला धावून येतच राहील, आपली सांगली लय चांगली, फक्त आईबापाला दुखवायचं नाही असा तो त्याचा डायलॉग मारतो. दुसरीकडे मीरा म्हणते, अजिबात त्या मुलाला सोडायचं नाही. इन्स्पेक्टर साहेब विचारतात की त्या मुलाचं नाव काय होतं. तेव्हा मीरा आठवण्याचा प्रयत्न करते. तिला आठवतं की त्याच्या मित्राने त्याला सत्यादादा अशी हाक मारली होती. इकडे सत्या आता त्याच्या गाडीत बसतो आणि निघालेला असतो. दुसरीकडे मीरा ही सत्याचं वर्णन करून इन्स्पेक्टर साहेबांना सांगत असते. इकडे आता सत्याचा मित्र हा पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि म्हणतो की तो काही मवाली गुंड नाही, डॉक्टर आहे डॉक्टर. इकडून मारुती चौकात गेलं ना गॅरेज आहे त्याचं. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की डॉक्टर कसा काय, तो मवाली आहे मवाली. इकडे सत्याच्या गॅरेजवर एक माणूस गाडी दुरुस्त करण्यासाठी घेऊन आलेला असतो. सत्या नुसत्या आवाजावरून ओळखतो की त्या गाडीचा नक्की प्रॉब्लेम काय आहे. तर त्याच्या गॅरेजवर जी मुलं काम करत असतात ती आता सत्याला डॉक्टर म्हणतात. दुसरीकडे मीरा म्हणते, त्या सत्याला शोधा आणि चांगलंच बदडून काढा. तेव्हा सत्याचा जो मित्र असतो त्याला इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की तू आता आम्हाला त्याचा पत्ता सांग अगोदर. तेव्हा ठीक आहे असं तो म्हणतो. दुसरीकडे आता सत्याची आई असते, तिने तिच्या बबड्यासाठी म्हणजे तिच्या मोठ्या मुलासाठी पाहण्याचा कार्यक्रम ठेवलेला असतो. तेव्हा ती म्हणते की या मुलाचा कधीच तपास नसतो, कारण हा मुलगा एकदा का बाहेर गेला ना नुसता कामात व्यस्त असतो. आता त्याची बायको येऊ देत, मग ती आणि मी दोघीही मिळून त्याला चांगलंच वटणीवर. तर इकडे आता तिचा तो बबड्या चार मुलांबरोबर बसलेला असतो आणि म्हणतो की मी एकदा का बिझनेस स्टार्ट केला ना की पहिल्याच वर्षी 5 बिझनेसमनच्या यादीमध्ये माझं नाव असते. त्यानंतर त्याच्या आईचा त्याला फोन आलेला असतो. तो फोन उचलतो. तो म्हणतो, मम्मा अगं मी ऑफिसमध्ये आहे, का फोन तू मला सारखी करतेस? तेव्हा ती म्हणते, तुला माहिती आहे ना आज काय आहे? तेव्हा तो म्हणतो, सत्या कुठे आहे? तेव्हा सत्याला मी सांगितले आज दिवसभर इकडे फिरकायचं नाही अजिबात. तर आता तिचा तो बबड्या म्हणतो की तू आई फोन ठेव, मला खूप काम आहे. तर त्याची आई फोन ठेवते. तेव्हा त्याचे मित्र त्याला विचारतात, का रे आईबरोबर खोटं बोललास, कारण तुझी नोकरी गेली आहे हे तू अजून आईला सांगितलंच नाही. त्यानंतर तो म्हणतो की आता फक्त माझा बाप रिटायर्ड झाला ना की त्याच्या पेन्शनवर आणि PFवर फक्त माझा हक्क असेल, कारण त्याच पैशातून मी आता बिझनेस माझा सेट करणार आहे. इकडे लक्ष्मी मीराची वाट पाहत असते.
तेवढ्यातच मीरा तेथे येते आणि किचनमध्ये जाऊन लगेच पाणी पिते. तेव्हा आता लक्ष्मी विचारते, काय गं मीरा, आपल्यासारख्या माणसांनी पोलीस स्टेशनमध्ये जाणं धोक्याचंच आहे, उगीच माझा जीव तू टांगणीला लावतेस. त्यावेळी मीरा समजावते, आपल्यासारख्या माणसांना आधार देण्यासाठीच पोलीस असतात ना आई. त्यांनी लगेच आमची तक्रारसुद्धा लिहून घेतली आणि त्या मवाल्याचा पत्ता देखील शोधून काढला. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये घरी एक काकू येतात आणि मीराला म्हणतात, तो अचानक तुझ्यासमोर कुठे नाही येईल आणि तू त्याच्या प्रेमात पडशील. दुसरीकडे मीरा ही फुलं घेऊन चाललेली असते, ती स्कूटरवर असते. तेव्हा फुलांचा करंटा सत्या आता तेथून उचलतो आणि लगेच त्यातील फुलं उधळू लागतो. मीराला ही गोष्ट समजते, ती गाडीवरून खाली उतरते, तो फुलाचा करंटा स्वतःजवळ घेण्याचा प्रयत्न करते, परंतु सत्या तिच्या अंगावरच फुलं उधळत असतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.